कधी काँग्रेसचा विचार बाजूला ठेवला नाही म्हणून अतिशय प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा या गावाने मताधिक्य देण्याची भूमिका गेल्या निवडणुकीला नऊ चौदा आणि एकोणीस ला, ला त्या ठिकाणी केली मात्र सोलापूर लोकसभेमधून त्या ठिकाणी निवडून गेलेले दोन खासदार मला आवर्जनीतल्या वडीलधारी शेतकऱ्यांना असेल तरुण शेतकऱ्यांना आवर्जून विचारायचा आहे कधी हे दोन खासदार आपण बघितले का फोटोज सुद्धा बघितले नाहीत अजून या पाच गेल्या पाच वर्षातल्या खासदारांचं तर एक विशेष महत्व आठवड्यातून दोन दिवस त्यांचं मौन रथ चुकून आपली डीपीटीसीची मीटिंग जर गुरुवारी आली आपल्या लोकसभेचा विशेष संपला गुरुवारी डीपीटीसी आली तर माझे मौन रथ असल्यामुळे मी बोलू शकत नाही त्यांची छिती येणार कलेक्टरला कोण आपल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मांडणार कोण आपल्या शेतीचा प्रश्न त्या ठिकाणी मांडणार कोण पंढरपूर सारख्या आपल्या शहरात कॅरेडॉरचा प्रश्न त्या ठिकाणी मांडणार मांडणार कोण आपल्या निधीच्या बाबतीत रस्ता असेल शेतीच्या कामाच्या बाबतीत कोण त्या ठिकाणी आपला निधी मागू शकतो आणि म्हणून चुकीचे खासदार असतील किंवा त्या पोटनिवडणुकीत झालेल्या निवडणुकीमध्ये चुकीचा आमदार त्या ठिकाणी निवडून गेल्यानंतर अशा पद्धतीनं हाल अपेक्षाला सामोरं जावं लागतं आपण गाजेगावकर त्या ठिकाणी आणि पंचक्रोशी जवळून त्या ठिकाणी बघतोय बंधू लोक काय आपल्या त्या ठिकाणी शितीच्या पाण्याचा प्रश्नाची अवस्था आहे पाण्याचा त्या ठिकाणी असेल किंवा सात पाट्या पाण्याची काय आज परिस्थिती आहे दोन हजार वीस पूर्वी ज्यावेळी त्या ठिकाणी दोन हजार नऊ ते दोन हजार वीस या अकरा वर्षाच्या काळात कारण मतदार संघ पुनर्रचना झाल्यानंतर नानाने त्या ठिकाणी इथल्या वडील झाल्या शेतकरी सभासदांना सांगितलं होतं तुम्ही शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून आशीर्वाद द्या या भागातल्या शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा आवाज विधान भवनात त्या ठिकाणी उठवण्याची जबाबदारी पार पाडेल आणि तुम्ही भरघोस असा आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी त्यांना विधानसभेत पाठवल्यानंतर केसरीच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा सात वाट्याच्या पाण्याच्या बाबतीत तुम्ही आठवून बघा अकरा वर्षाच्या काळात कधी तुम्हाला त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या अडचणीला जा सामोरं जावं लागलं का माघारी पाणी सांगण्यामधून अन्ण्याची भूमिका किंवा अंगावर त्या ठिकाणी होऊ शकतं आणि म्हणून जबाबदार लोकप्रतिनिधी निवडण्याची उद्याची सात तारखेची निवडणूक आहे बदल आमदार तरी आपल्या गावाला आले का या लोकसभेत मत मागायला आले असतील गावाच्या दीड दोन किलोमीटर बाहेर कोंगडी बैठक का त्या ठिकाणी सुरू आहेतवरती यायचं त्या नाही बोलायचा अधिकार नाही कारण तुम्ही त्या ठिकाणी प्रश्न विचाराल चुकून माकून कोण निधी मागायला गेला की साहेब त्यांचं एकच काम तू माझ्या गटात प्रवेश ज्यांनी मदत केली आहे त्यांना सुद्धा ते माहित नाही तू माझ्या त्या तुमा� ठिकाणी गटात प्रवेश कर म्हणजे इथं परिचारक पार्टी असेल पांडुरंग परिवार असेल त्यातला जरी एखादा प्रतिनिधी निधी मागायला गेला तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी बोललं जातं की तू माझ्या पार्टीत प्रवेश कर काही जणांनी सांगितलं आम साहेब आम्ही मदत केली म्हणूनच तुम्ही आमदार आहात परंतु अशा पद्धतीचा लोकप्रतिनिधी हा सर्वसामान्यांचा पक्ष गट पार्टीच्या पलीकडे जाऊन काम करणारा असतो लोक आणि म्हणून अकरा वर्षाच्या काळात कधी जात पात क्लट बघितला नाही एखाद्या माझ्या शेतकऱ्याचा जरी तर त्याला शेतावरती त्या ठिकाणी आणून देण्याची भूमिका त्या ठिकाणी नानांची असायची आणि म्हणून लोकप्रतिनिधी जे आपल्या हक्काचा असतो आपल्या तळमळीचा त्या ठिकाणी निवडून देण्याची म्हणूनच तुम्हाला त्या ठिकाणी गरज आहे माझ्यावरती इथल्या विद्यमान आमदाराने आरोप केला पत्रकारांनी काही त्या ठिकाणी त्यांना प्रश्न विचारला त्या ठिकाणी निर्णय घेतला त्यांना माहित आहे मला माझ्या वडिलांची शिकवण आहे कारण लोक भावना जी काय या पाठीमागे का फंबर उभं राहण्यासाठी या पंढरपूर तालुका पंढरपूर शहर असेल किंवा मुंग्रवेळा तालुक्यातल्या सगळ्या गावातल्या वडील झाल्याना तरुण शेतकऱ्यांना माता भगिंना विचारून त्या ठिकाणी आपण निर्णय घेतलाय आणि मला माझ्या वडिलांनी शिकवण दिली आहे की शेवट पर्यंत लोकात राहायचं आणि शेवटचा श्वास देखील लोकांचा त्या ठिकाणी घ्यायचा हे मला माझ्या वडिलांनी शिकवण दिली आहे म्हणून लोकप्रतिनिधी काय म्हणले रात्री कसं बदलतात मला माहित नाही काय करताय पक्ष बदलतात त्यांनी मला आज माझ्यावरती त्या ठिकाणी आरोप केला काय हे अटल बिहारी वाजपेयीच्या पाठीमागाचा झेंडा हेच घेऊन त्या ठिकाणी एकटी फिरत होती आणि पक्षाचा कळवळा घेऊन येत असल्यासारखे त्या ठिकाणी बोलतात तुम्ही तुमचा इतिहास तपासा तुम्ही पद्धतीने लोकांना त्या ठिकाणी चुकीच्या दिशा बोला आपोआप पसरवल्या इथला शेतकरी असेल इथला त्या ठिकाणी कष्ट करी तुमच्याकडे निधी मागायला गेल्यानंतर शहरात त्या भागाच्या अडचणी असतील किंवा आपल्या मंगळवेड्यातल्या देखील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी तुम्ही कधी बोलला कधी आमच्या इथल्या शेतीच्या पाण्यासाठी तुम्ही बोलला बोलायला गेल्यानंतर एखाद्या शेतकऱ्याने अडचण मांडल्यानंतर आमदार सांगतायत की माझा अधिकारी ऐकतच नाही यांचा अधिकारी ऐकत नसेल तर बंधू लो लोकप्रतिनिधी कुणासाठी आणि कशासाठी असतो ही विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे बंधूलो आणि म्हणून अनेक जण या ठिकाणी येतील महाविकास आघाडीच्या आपल्या तालुक्यातल्या अनेक चर्चा त्या ठिकाणी सांगितल्या अगोदरच्या अनेक मान्यवरांनी बोलताना सांगितलं रणजितराव तुम्ही देखील खांद्या खांद्याला खांदा लावून काही दिवस काम करत होता राज्य सरकारच्या चुकीच्या कारवाईला त्या ठिकाणी साखर कारखाना सामोरं जात असताना दुसऱ्या दिवशी जी बंद मिटिंग झाली सगळी कारवाई भगीरथ बालकेने केली आहे म्हणून सांगितलं आणि भगीरथ बालकेने षडयंत्र रचलंय भगीरथ बालके भाजप मध्ये चालले त्याच्या बा आधी आपण जाऊ कराय का आहे उठून सांगत होता बोल ना मित्रा आणि म्हणून साहेब तुम्ही या राज्याच सहकार राज्यमंत्री पद जबाबदारीनं त्या ठिकाणी स्वीकारलंय जबाबदारीनं पार पाडलंय एखाद्या सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत चुकीची कारवाई साहेब तुमच्याकडून कधीच यापूर्वीच्या सरकारकडून झाली नव्हती आणि म्हणून कारवाई जे रामोक तमोक त्या ठिकाणी या गोष्टीला कोण का म्हणून पळून गेलं पाय लावून गेलं मला माहित नाही पण धान्याच्या विरोधात लढण्यासाठी माझ्या जर तुम्ही आरोप करत असाल भालकेंच्या मुळे झालं तर मी यापूर्वी पत्रकार परिषदेत खुलासा केला होता की भगीरथ भालके चेअरमन त्या संस्थेत असताना साहेब एक पोट एक क्विंटल इकताना साहेब आठशे रुपये टॅगिंग शिवाय मला साखर पोत ही सरकारी बँक विकू देत नव्हती मग आज दोन सीझन झाले तर तुम्ही पैसे भरले असते तर कारवाई त्या ठिकाणी झाली नसती झाली आम्हाला त्याच काही देणं दे गेलं नाही पण वाचली पाहिजे म्हणून आम्ही कधी त्या ठिकाणी पुढे येऊन लढायला तयार आहे पण जर माझ्यावरती त्या ठिकाणी बनकुली करत असून जर बगल बच्चा समाधानासाठी काहीतर तुम्ही चुकीच्या वल्गना करत असाल तर ती कधी कपूर घेतलं जाणार नाही म्हणून मी अधिक बोलणार नाही मात्र इथून पुढे जर वेगळ्या भाषेत कुणी बोलायचा प्रयत्न केला तर कोल्हा माझ्याकडे तयार आहे माझ्याकडे पण कुंडी तयार आहे वाचवायसाठी गेलय का माहित नाही का स्वतःची कर्मकांड वाचवायसाठी गेलं माहित नाही मला त्यावर आधी बोलायचं नाही आणि म्हणून इथल्या वडील शेतकऱ्यांना सर्वसामान्यांना करून सहकार्यांना मला कळकळीच्या आव्हान आणि विनंती करायची आहे आपल्या सात पट्टा असेल डी फ्री असेल लाईटच्या बाबतीत कारण शिंदे साहेब ऊर्जा मंत्री असताना आणि नाना इथल्या लोकप्रतिनिधी आमदार म्हणून काम करत असताना या भागात ज्यावेळी कमी दाबाची लाईट येत होती त्यावेळी सगळ्या शेतकऱ्यांनी एकोटून नाना ना शेतकरी साहेबांच्याकडे आग्रह केल्यानंतर सबस्टेशन मंजूर करून आज एक चांगल्या पद्धतीची सुरळीत लाईट त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळते आणि म्हणून आज त्यांच्या पाठीमाग आदरणीय ताईंच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहण्याची गरज जबाबदारी आपल्या इथल्या शेतकऱ्यांच्या वरती आली आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून धार्मिक परंतु या गावाने क्रांतिकारी विचाराच्या गावाने कधी काँग्रेसचा विचार त्या ठिकाणी बाजूला ठेवला आहे याच पद्धतीनं उद्याच्या सात तारखेला आताच्या चिन्हा समोरील बटन दाबून तुम्ही आशीर्वाद द्यावा ही सगळ्यांना त्या ठिकाणी कळकळीची विनंती करतो आणि मी माझं मनोबत त्या ठिकाणी थांबवतो धन्यवाद जय हिंद जय महाराज धन्यवाद